नमस्कार, मी bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला म्हणजेच हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याला दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षीचे गाळपाला ऊस गेलेला आहे. गाळपाला ऊस जो गेला त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. त्यातच एका शेतकऱ्याने म्हणजे मारुती व्यवहारे आणि त्याच्याबरोबर असलेले तेरा जण असं चौदा शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार यांना पत्र दिलं की आमचा ऊस सुरुवातीला गेला आणि आम्हाला अजून पैसे मिळाले नाही. म्हणजे एकानं तर सांगितलं की माझा ऊस चौदाशे पंच्याण्णव टन गेला म्हणजे पंधराशे, माझे अडीच हजाराप्रमाणे चाळीस एक लाख रुपये येणार आहे, परंतु माझ्या खिशात आज पेट्रोलला देखील पैसा नाही. मग आमचं एवढे मोठे ऊस जाऊन काय उपयोग? तर कारखान्यानं जाणीवपूर्वक आमचं ऊसाचे पैसे दिले नाही म्हणून त्याचं निवेदन तहसीलदार, पोलीस स्टेशन, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, म सहकार मंत्री, सहकार आयुक्त यांना निवेदन दिलं. परंतु इंदापूर कारखान्याने म्हणजेच कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याने ते निवेदन स्वीकारलं नाही आणि त्यांनी असं दिलं की जर आम्हाला एक तारखेपर्यंत पैसे नाही मिळाले तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण ही प्रथमतः सगळ्यावर जे वर्तमानपत्र आहेत पुणे जिल्ह्यात, या सर्व वर्तमानपत्राला आलेल्या बातम्या बघा तुम्ही. म्हणजे जो पुढारी पेपर आहे या पुढारी पेपरला हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात अजूनपर्यंत म्हणजे बातम्या आल्या नव्हत्या. दिवाण देवकर हे त्यावेळेस तालुका प्रतिनिधी होते, परंतु आता हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात देखील पुढारीने ही बातमी दिलेली बघा. ही हे काही कर्मयोगीचे थकीत बिलासाठी शेतकऱ्यांचं आंदोलन अशा स्वरूपाची ही बातमी आहे. ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध झालेली आहे बातमी. आता ही ही अशी आशयाची बातमी ह्या शेतकऱ्यांनी दिलेली, मारुती व्यवहारे आणि त्यांचे तेरा सहकारी. बघा, या याचा विषय असा आहे की इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे कर्मयोगी कर्मयोगी कारखान्याला दोन हजार चोवीस पंचवीसच्या गाळपासाठी इंदापूर इंदापूरच्या पश्चिम भागासह माळवाडी या ठिकाणच्या अनेक शेतकऱ्यांचे ऊस गेले. त्यापैकी बघा मारुती व्यवहारे हे एक प्रमुख शेतकरी आहेत आणि त्यांच्याबरोबर अजून तेरा सहकारी शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना सुरुवातीला ऊस गेलेला असताना देखील अद्याप ऊसाचे पैसे मिळाले नाही. या शेतकऱ्यांचं म्हणणं एवढंच असंच की आम्ही पीक कर्ज काढलेलं आहे, कोणी कर्ज काढलेलं आहे, जर आम्हाला पैसे नाही मिळाले तर बँकेचं व्याज वाढत जातंय, बँक आम्हाला ब्लॅकलिस्टेड मध्ये टाकते, पुन्हा कर्ज आम्हाला मिळत नाही, अशी या शेतकऱ्यांची व्यथा आहे. या शेतकऱ्यांनी कर्मयोगी सहकारी साखर कारखान्यावरती वेळोवेळी जाऊन तिथल्या एमडीला भेटून तसंच चेअरमनला म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना देखील ते वेळोवेळी भेटले, आमचे पैसे आम्हाला मिळावे असं यांनी निवेदन लेखी स्वरूपात देखील दिलं, तसंच विनवण्या देखील केल्या, परंतु यांना कसल्याही प्रकारे कारखान्याकडून दाद देण्यात आली नाही. मग या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की एवढा मोठा ऊस गेलाय, तीस तीस लाखाचा ऊस गेलाय आणि खिशात शंभर रुपये पेट्रोल नाही, पन्नास रुपये पेट्रोल नाही, अशी परिस्थिती या शेतकऱ्यांच्या झाल्याने शेतकरी कासावीस झाला आणि या शेतकऱ्यांनी पर्याय निवडला की आता आपल्याला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला हा कारखाना पैसे देतोय का नाही हे सगळ्यात मोठं संकट आपल्यावरती ओढवलेलं आहे. <clears throat> मग यामुळे या शेतकऱ्यांनी काय केलं की सामूहिक निवेदन तयार केलं, सगळ्यांच्या सह्या केल्या आणि ते निवेदन इंदापूर तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन, <clears throat> कारखान्याचे म्हणजे जे साखर आयुक्त बसतात बा पुण्याला त्यांच्याकडे शिवाजीनगरला निवेदन देण्यात आलं, मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना पाठवण्यात आलं, अजित पवारांना पाठवण्यात आलं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, महसूल मंत्र्यांना, सगळ्या मंत्र्यांना, पंतप्रधानाला निवेदन पाठवण्यात आलं आणि त्यामध्ये असं नमूद करण्यात आलं की आमचा या या तारखेला म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसचा जो हंगाम आहे या हंगामासाठी ऊस आम्ही दिलेला आहे आणि या ऊसाचा आम्हाला एक रुपयाही <clears throat> कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याने दिलेले नाहीत, तर ते आम्हाला मिळावेत, म्हणजे एक तारखेपर्यंत आम्हाला मिळावे, अन्यथा एक तारीख म्हणजे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आम्ही इंदापूर तहसीलदार कार्यालयाच्या समोर सामूहिक आत्महत्या करू. या चौदा जणांचं हे निवेदन इंदा कर्मयोगी सहकारी साखर कारखान्यानं देखील स्वीकारलेलं नाही, परंतु <clears throat> साखर आयुक्त तहसीलदार यांना हे निवेदन गेलं आणि ही बातमी सगळ्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध होताच कारखान्याला खडबडून जाग आली आणि निवेदन दिल्यापासून या शेतकऱ्यांच्या मागं कारखान्याची लोक लागली की बाबा तुमचे पैसे आम्ही देतो, आंदोलन करू नका. म्हणजे <clears throat> हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला कारखाना हा शंकरराव बाजीराव पाटील यांनी जेव्हा चौऱ्याऐंशी साली याची स्थापना केली त्यांनी <clears throat> तेव्हापासून दोन हजार आठ पर्यंत एकाही शेतकऱ्याचा एकही रुपया बिल ठेवलं नव्हतं.
बघा, शंकरराव भाऊंनी हा कारखाना वालचंदनगर इथला जुना कारखाना घेऊन तिथंच दोन गाळप केले आणि नंतर इंदापूरला त्याचे बिजवडी या ठिकाणी गाळप कारखाना उचलून आणून गाळप सुरू केलं. त्यानंतर त्या कारखान्याचं मॉडिफाय देखील करण्यात आलं. आठ हजार टनीच कारखाना तो दहा हजार टनीच करण्यात आला. त्यानंतर मात्र भाऊंच्या निधनानंतर, म्हणजे भाऊ होते तोपर्यंत कारखाना सुरळीत चालत होता. कारखान्याचं कर्ज फिटून नव्याण्णव कोटी रुपये कारखान्याचा एफडी शिल्लक होता. त्यानंतर भाऊंच्या निधनानंतर लीलावती ताई पाटील त्या देखील भाऊंची पत्नी देखील या कारखान्याच्या चेअरमन झाल्या. त्यांनी देखील निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं होतं, भाऊंच्या पश्चात निवडणूक झाली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की विरोधातले पाच सहा तरी संचालक कारखान्याला असायला हवे, म्हणजे कारखाना सुरळीत चालू शकतो. सत्ताधाऱ्यांच्या ज्या चुका आहेत त्या चुका दाखवण्याचं काम विरोधक करत असतात, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जाणीवपूर्वक एकही विरोधातला माणूस घेतला नाही त्या कारखान्यामध्ये आणि मनमानी पद्धतीने कारभार करून त्या कारखान्यावरती कर्जाचा डोंगर केला आणि त्यामुळं या शेतकऱ्यांचं पैसे देणं देखील कठीण झालेलं आहे. दोन हजार आठ सालापासून हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात हा कारखाना, तेव्हापासून या कारखान्याची अवस्था दैनंदिन झाली. आणि जेव्हा आता शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला, आत्मदहन करण्याचा इशारा दिला, त्यावेळेस मात्र कारखान्याने धावत पळत धावत पळत जाऊन या चौदा शेतकऱ्यांचं एक तारखेच्या आदल्या दिवशी, म्हणजे काल एक तारीख ही एक मे महाराष्ट्र दिन आहे, महाराष्ट्र दिनाच्या एक दिवस अगोदर या कारखान्याने या सगळ्या म्हणजे जे चौदा जणांनी निवेदन दिलं होतं आंदोलनाचं, चौदाच्या चौदा जणांचं एक रकमी पैसे रोख स्वरूपामध्ये कारखान्यानं देऊन टाकले. म्हणजे उद्या जर आंदोलन झालं आणि उद्या जर काय झालं तर आपल्यावरती गुन्हे दाखल होतील किंवा याचा मेसेज इंदापूर तालुक्यामध्ये जाईल आणि राजकारणावरती परिणाम जाईल. परंतु ऑलरेडी हे सर्व वर्तमानपत्रामध्ये छापून आल्यामुळं त्याचा राजकीय परिणाम तर हा झालेलाच आहे की बाबा एवढा शंकरराव पाटील यांनी हा चांगला चालवलेला कारखाना, आज या कारखान्याची अवस्था काय झाली असं देखील इंदापूर तालुक्याला याचा मेसेज गेलेलाच आहे. परंतु एवढंच की पैशासाठी शेतकऱ्याला आंदोलन करण्यात करावं लागतंय ही मात्र फार दुर्भाग्याची बाब आहे. आणि इंदापूर तालुक्यामध्ये ज्या ह्या संस्था आहेत या संस्था मोडकळीला आणणाऱ्याला आणणारा जबाबदार कोण आहे, म्हणजे दोन हजार आठ पासून ज्या ह्या संस्थांची जी अशी अवस्था झाली शंकरराव भाऊंच्या निधनानंतरच्या काळामध्ये, तर हे देखील शोधलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांनी देखील हा चांगला हा कारखाना म्हणजे इंदा कर्मयोगी सहकारी साखर कारखाना असेल किंवा नीरा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, हे दोन्ही कारखाने चांगल्या चांगल्या प्रकारे कसे चालतील आणि चालवता येतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. याच्यामध्ये जे तज्ज्ञ संचालक म्हणजे सुशिक्षित संचालक आहेत, ज्यांना कारखान्याबद्दल कळतं असे संचालक देखील घेतले पाहिजे आणि कारखाना चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीनं चालवण्याचा प्रयत्न करून शेतकऱ्यांना वेळेत शेतकऱ्यांचे पैसे देण्याचं देखील काम केलं पाहिजे. तरच हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत लोकांच्या मनामध्ये सद्भावना आणि चांगली भावना निर्माण होईल आणि येणाऱ्या विधानसभेला त्याचा हर्षवर्धन पाटील यांना फायदा होईल. परंतु बघूया आता कितपत या कारखान्याची प्रगती होती, कितपत कारखाना कर्जातून बाहेर पडतोय हेच आता बघणं सध्या तरी गरजेचं आहे. परंतु आंदोलनारूपी मारुती व्यवहारे यांनी जे पत्र दिलं त्या पत्राला यश आलं आणि त्यांचे जे ते चौदा जणांचे जे थकीत कारखान्याकडे जे पेमेंट होतं ऊसाचं ते मात्र मिळालं आणि आंदोलनाला कारखानाला कारखाना घाबरला हेच यातून <clears throat> सत्य बाहेर आलं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.